तर तुमच्या नवसावर माझं मी जेसीबी आणतो, भोकल्या आणतो, रस्ता करून मी आज गाड्या इथं चालू करणार संध्याकाळपर्यंत बाजूला करून. लोकांच्या हाल किती होते ते खाली जाऊन तुम्हाला माहित नाही. कस्टमर व्यवसायावरती परिणाम झाले लोकांचे. एमर्जन्सी काय विषय असला तर फिरून जायला सोपं आहे का?
अर्धा तास.
किती तारखेला पहिली घटना घडली तर आम्हीच होतो. मीच पहिली पेपरला मीच वाचलो रात्री 3 वाजता आणि रस्ता मीच बंद केला रात्री उठून.
सुरुवातीची वाजले 2:30-3 वाजता. हे चालू आहे ना बघ, एक सिंगल गाडी जाणार ना.
आता सिंगल गाडी जायला काय प्रॉब्लेम आहे?
बाकी काय नाही इकडे.
अरे मला सांग ना, इथं प्रॉब्लेम काय? सिंगल गाडी गाडी तर इथूनच येणार आहे ना, तर सिंगल आली तर.
हे बघ आता हे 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 तिथं डंप करणार ना, असं संपलं तुझं हे.
हम्म. तो संपते.
आणि मग हे वरचं वड की तिथं ते वरचं तिथं टाक ना ह्याच्यात, ते सगळं माल आहे मटेरियल टाक ना ह्याच्यात, काय फरक पडतोय?
आता हे तासून खालचं हे वरून हे टाकायला काय प्रॉब्लेम काय? वरचं तोडायचं नाही मान्य आहे मला, माहिती आहे, पण तो हे साईडचं काढून तर तुम्हाला टाकायला लागणार आहे. गटर कसं उकरणार आहे?
हो, गटर गटर नाही उकरणार.
मग उगाच नका ना त्रास देऊ लोकांना.
गटर उकरून टाकायला.
इथं साहेबांना फोन लाव रे.